ते होईल नाही होत.
काय अडचण आहे त्यात?
रिसिव्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला.
बघू. तुला हे काय अडचण आहे?
ग्रामसेवक.
अडचणीचा विषय आहे. तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ट द्या.
फक्त रिसिव्ट द्या.
रीतसर.
ते नंतर कायदेशीर बघू काय होईल. ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कुणाचे आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून?
पोलिस स्टेशनची परमिशन काढतात ना, पोलीस स्टेशनची परमिशन असते ना.
त्याची सगळी काढा. तुम्ही जर आता दुसऱ्या शाळेत किंवा दुसरीकडे कुठे गेला असतात, काय गरज पडली असती ग्रामपंचायतची परमिशनची?
द्या रिसिव्ट याच्यावर.
आपली बॉन्डवर आणायची आणि अनुचित प्रकार घडला ते ग्रामपंचायत जबाबदार नसून त्याला सर्वस्वी जिम्मेदार ही shivjayanti कमिटी व जे काही हे कधी म्हणजे आम्हाला डोक्यात मागं काय झालं, कोणी आलं का आम्हाला नीट करावं लागेल.
रिसिव्ट द्या.
बुद्धी दंड नाही भरला, महिन्याला 25,000 भरावा लागतो.
इथं काही प्रकार तुम्ही येणार.
बॉडी टच केलं नाही आणि काम तर करावं लागत. 12 लाख रुपये ह्याचे बिल आहे.
बाकी कारण बंद करा, मुद्द्याचं बोला फक्त.
ओ रे साहेब, रिसिव्ट द्या ना. देता का नाही?
अध्यक्ष मॅडम इथे येतं, मला मागू नका.
चालू.
मी अध्यक्ष
साहेब, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, रिसिव्ट देता का नाही?
मी सचिव आहे, मी सचिव आहे.
अहो, सचिव म्हणून द्या, त्यांच्याकडे नंतर द्या तुम्ही.
असं लिखी द्या ना मग.
हा.
हा, लिखी द्या.
अध्यक्ष परवानगी मी रिसिव्ट देऊ शकत नाही.
सोपं सांगितलं ना.
लिहा लिहा ना तुम्ही.
सावंत साहेब.
एक तास नाही लागणार बॉन्डवर टाईप करून.
हो.
त्यांची परवानगी आधी घ्यावं लागेल ना.
तुम्हाला देता येते का नाही हे दोन शब्दात सांगा.
अध्यक्ष सांगतात ते ऐका ना तुम्ही.
तुम्हाला देता येते का नाही हे सांगा.
सांगतो मी.
इथं अध्यक्ष आहेत ना, त्यांना बोला काय बोलायचं ते.
ग्रामसेवक साहेब.
फिरून शेवट सरपंच.
सचिव काय
प्रत्येक
नाही, आम्ही ह्या दिवशी करताना.
अरे मग त्याच्यासाठी सांगा म्हणते ना तुम्ही.
आहे बॉन्ड काय नाही, प्रूफ आहेच नाही.
ग्रामसेवक साहेब, तुम्हाला फक्त रिसिव्ट देता येते का नाही एवढं सांगा मला.
नाही, इथं सरपंच आहेत ना, त्यांना सरपंच.
तुम्हाला अधिकार नाही का?
मला अधिकार नाही.
त्यांचे सही घ्या, हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
साहेब, अरे आम्ही काय म्हणतो?
माझं काहीच घेणं देणं नाही.
बॉन्डवर आणायचे मग ते.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला?
आम्ही आमचा नियम.
कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे?
आमचा नियम.
नियम कशाचा तुमचा?
आमचा नियम आहे. हा.
कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो.
आमचा नियम आहे ग्रामपंचायतचा. कर व्हिडिओ शूट कर.
हा.
केलाय ना शूट?
काढा शूट.
त्याच्यावर नाही रे.
शूटिंग चालूच आहे.
असा.
बाळू, हे भरून घे.
ग्रामसेवक साहेब.
हे करून.
हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच त्यांच्यापेक्षा जास्त मला
नाही ना.
दोन्ही बी बॉन्ड बी आणतील ना पुढं.
अरे ना.
बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच घेऊन जा ना. तुम्हाला काय प्रॉब्लेम?
ह्याच्या बी द्या ना, बॉन्ड बी आणतील ना. काय काय ह्याच्या बी द्या.
बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथं बसते.
ते काय ह्याच्या बी सही शिक्का म्हणजे जे बी राहते ना, त्याच्या ह्याच्या उल्लेख केला की ग्रामपंचायत कशी जिम्मेदार असेल, ह्याच्यावर काय करायचं? पण बॉन्ड बी आणतील पुढे.
अरे.